छत्रपती संभाजीनगरमध्ये रेअरली अशा घटना घडतात की एन्काउंटर सारख्या आणि अ, काल मध्यरात्री ही घटना घडलेली आहे. अमोल खोतकर नावाच्या व्यक्तीचं एन्काउंटर या ठिकाणी झालेलं आहे आणि त्याचा परिवार माझ्यासोबत आहे. काय सांगाल ताई, नेमकं काल रात्रीपासून काय काय तुमच्यासोबत घडलंय आणि तुमचं काय म्हणणं आहे?
काल रात्री सकाळी जवळपास पाच साडेपाचच्या दरम्यान माझ्या घरामध्ये पंचवीस ते तीस जण पोलीसवाले आले. एकच युनिफॉर्मवर होता, बाकी सगळे सिव्हिलवर होते.
सगळं शिवलं.
हा, दोन गाड्या, दोघ जण, दोन गाड्यामध्ये जवळपास पंधरा ते वीस, वीस पंचवीस जण आले. घरात घुसले. त्यांनी सांगितलं आम्हाला बघायचं म्हणून. आम्ही म्हटलं ठीक आहे बघा, घर बघायचं, हा बघा. मी साईडला सरकले, म्हटलं काय बघायचं बघा, काय अडचण नाही. मी फुल कॉपरेट केलं त्यांना. त्यांनी पूर्ण घर पडताळलं. माझं चिंदी ना चिंदी घरातली सगळी खाली फेकलेली आहे, अजूनही घरात पडलेलं आहे सगळं तसंच तसं. पूर्ण घर अस्ताव्यस्त करून सगळं शोधलं, त्यांना काही सापडलं नाही.
काहीच मिळालं नाही.
ते रिकाम्या हाताने बाहेर आले. बाहेर निघताना दारामध्ये मला म्हणे, मॅडम तुमच्या समोर आम्ही सगळं हे बघितलं ना, त्याच्यासाठी विटनेस म्हणून तुम्ही सही करा.
सही करा.
म्हटलं ठीक आहे, काय अडचण नाही.
सात आठ सात आठ सह्या घेतल्या.
त्यांनी आठ आठ एक सह्या घेतल्या माझ्या वेगळ्या वेगळ्या पेपरवर. एका पेपरवर चार सह्या लगट आहे संगच, आणि बाकी चार सह्या अशा वेगळ्या वेगळ्या पेपरवर घेतल्या.
ब्लँक पेपरवर बी सह्या घेतल्या.
पेपर ब्लँक होता.
ब्लँक पेपरवर सह्या घेतल्या.
त्याच्यानंतर मी त्यांना विचारलं काय झालं.
नंतर मी हिला खवळलो, मला तू वाचत असं नाही, त्याच्यावर काही लिहिलेलं नव्हतं म्हणजे.
मी त्यांना म्हटलं काय झालं नेमकं, मला कळेल का, तुम्ही का आले, का बघताय, झडती कशासाठी घेताय, काय झालेलं आहे? मला म्हणे तुमच्या भावाने चोरी केली. म्हटलं ठीक. मी नॉर्मल झाले. म्हटलं जे काय आहे आपल्याला माहित होईलच नंतर. म्हटलं ठीक आहे, कुठे आहे तो? तो म्हणे तो हॉस्पिटलला आहे, त्याला थोडंसं इथून गोळी अशी लागून गेली म्हणे, खरचटली, तो हॉस्पिटलला आहे, थोडंसं सिरियस आहे म्हणे, काय नाही होईल म्हणे, आम्ही ठीक होऊन जाईल म्हणतो.
थोडं सिरियस. आम्ही पुढे दवाखाना म्हणू.
असं म्हटलं. त्यांनी चालले गेले. आता तो हॉस्पिटलला आहे म्हणून मी हॉस्पिटलला आले. पूर्ण अपघात विभाग बघितला, तिथे कुठेतरी ऍडमिट असेल म्हणून तिथे नव्हता. तिकडे बघितलं, तिथेही नव्हता. त्या लोकांनी सांगितलं की तो इथे आहे. त्याला ऑन स्पॉट मारण्यात आलेलं आहे, चार पाच गोळ्या मारलेल्या आहे, मुद्दामून मारण्यात आलेलं आहे, त्याचा मर्डर झालेला आहे, सुपारी देऊन मर्डर करण्यात आलेला आहे. आता आमचाही मर्डर करतील ते, आम्हाला काही पोलीस प्रोटेक्शन देणार नाही, कारण की पोलिसांनीच त्याला मारलं.
पण पोलिसांचं पोलिसांचं असं म्हणणं आहे की पोलिसांनी सेल्फ प्रोटेक्शनसाठी जे आहे एन्काउंटर केलेलं आहे.
असं काय तोफ होती त्याच्याजवळ?
थांब थांब थांब, काय काय?
सेल्फ प्रोटेक्शनसाठी पोलिसांनी एन्काउंटर केलेलं आहे, त्यांच्यावर गाडी घात- घालण्यात आली असं पोलिसांची बाजू आहे.
अच्छा अच्छा. सात आठ जण मिळून सनी एक जणाचं प्रोटेक्शन, एक जणाला प्रोटेक्शन लागतं का? चार पाच चार पाच पोलीसवाले येतात.
एक माणूस
हा, पाच सहा पोलीसवाले असतील ते.
जवळपास पन्नास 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 होते, पन्नास साठ जवळपास सगळे भीड जमलेली होती.
हा, नाही नाही नाही, ज्यावेळेस आले असतील ना हे, तर मी मिनिमम एक गाडी, पाच सहा जण आणि हा एकटा, हा एकटा.
आपल्या घरी पंचवीस आले.
मग तुम्ही सांगा, प्रोटेक्शन त्यांना काय पाहिजे?
पण त्यांच्या अ, त्यांच्या गाडीमध्ये अ, जे आढळून आलेल्या गोष्टी, याच्यामध्ये काही कपडे होते, काही सामान होतं, त्याच्यानंतर कोणत्या तरी महिलेचाही सगळ्या गोष्टीशी संदर्भ जोडला.
महिला होती म्हणून शूट करायचं, कपडे होते म्हणून शूट करायचं, असं काही असतं का?
नेमकं कोण होतं म्हणजे?
शूट करण्याचं कारण काय? तुम्हाला एक मिनिट, तुम्हाला क्रिमिनल पकडायचा ना, त्याला पायाला गोळी मारा, त्याला जखमी करा, त्याला पकडा, कोर्टात टाका, जेलमध्ये टाका.
तरुणपणात माझा
न्यायाधीश बसलेले आहेत, ते शिक्षा देतील. न्यायव्यवस्था आहे ती बघल. तुम्हाला कोणी न्यायाधीश बनवलं? तुम्हाला कोणी सांगितलं त्याला गोळ्या मारून जागेवर मारून टाका म्हणून? तो तुम्हाला मारतोय ना, तुम्ही पंचवीस तीस जण आहे, पकडा ना त्याला, जेलात टाकून द्या.
नाही, त्याच्या फार गोळ्या मारल्या.
त्याला जागेवर गोळी मारली इथे आणि इथे, आणि एक नाही, त्याला भरपूर गोळ्या लागलेल्या आहेत.
गीते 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 नावाचे जे पोलीस आहे, पोलीस कर्मचारी आहेत ते सुद्धा जे आहेत ते सुद्धा जखमी आहेत, त्यांच्यावरही हल्ला चढवण्याचा प्रयत्न झाला असं म्हणतात.
हे सगळे हे सगळे कसे ह्या लोकांनी फेक प्रोटेक्शन असतात सगळे.
हे सगळं हे सगळं जे आहे ना, ते पुरा पिक्चर बनाना स्पेशल स्पेशलिस्ट आहे लोक.
तर हे गन प्लांट करतील, हे प्रूफ प्लांट करतील, हे एव्हिडन्स प्लांट करतील, हे सबूत प्लांट करतील, हे विटनेस प्लांट करतील.
हा,
या लोकांकडे सगळं असतं, हे सगळं प्लांट करू शकतात. आम्हालाही माहिती आहे हे काय काय करू शकतात ते. हे सगळं प्लांट करतील आणि सगळं आमच्यावर टाकतील किंवा त्या पोरावर टाकतील.
त्यांनी
हे पण
नेमके ते सोबत असलेले कोण व्यक्ती होती?
नाही, मला काही कल्पना नाही,
तरुणपणामध्ये कोणीही जवान पोरग पोरी आणतं.
मला कल्पना सुद्धा
माझा पोराचं लग्न झालेलं नाही, एखादी पोरगी आणली असाल, ती घेऊन फिरली असाल, आम्हाला माहित नाही.
माहित नाही आम्हाला. असेल, आम्हाला माहित नाही होती की नव्हती, होती की नव्हती आम्हाला माहित नाही.
बस ती होती होती की नाही ते आम्हाला माहित नाही.
ते म्हणले होती, असेल पण नाही तर नसेल पण, आम्हाला माहित नाही,
एक एक नाही सायकोलॉजी बोल रहा. He was unmarried, that's why I I am thinking myself. त्याच्यामुळे मी असा विचार करतोय, कारण तो तरुण आहे.
आम्हाला कल्पना नाहीये होती की नव्हती माहित नाही.
हा, होती की नव्हती आम्हाला माहित नाही. आम्ही घर सोडून कुठे जात नाही, आम्ही घरातच असतो.
ह्या लोकांनी सांगितलं होती, आम्हाला कल्पना नाही. आम्ही तर काही बघितलं नाही, तुम्ही काही बघितलं नाही, होती की नव्हती माहित नाही.
पुढचा काय स्टँड आहे तुमचा?
माझा स्टँड आहे की त्याला मला न्याय द्या. काय झालं, काय नाही झालं, कोणी मारलं, का मारलं, मला माहिती करा, मला माहिती पाहिजे ना. त्यांनी तो मेला मला हे सुद्धा सांगितलेलं नाहीये. खोटं बोलून मला का गेले ते? माझ्या घरी आले होते, त्यांनी सांगायला पाहिजे होतं, बाई तुमचा भाऊ आमच्या आमच्यावर गाडी घालत होता, आम्ही त्याला मारून टाकलं, असं सांगितलं असतं त्यांनी मला, तर मग मी आले असते नाही ते बघायला.
नाही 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 एवढं नसतं जरी सांगितलं, त्यांचं कर्तव्य काय होतं साहेब, की तुमचा मुलगा वारला,
एन्काउंटर मध्ये गेला, काहीतरी सांगायचं असतं.
एन्काउंटर नाही, त्यांनी त्याचं सगळं चोरी लपाटी सगळे लपून ठेवा, पण त्यांनी क्लिअर सांगायचं असतं की बाबा तुमचा मुलगा वारला, तो कसा वारला काय वारला तुम्ही जाऊन पहा. ते म्हणे ऍडमिट आहे, सिरियस आहे. आम्ही आरामशीर आंघोळ बिंघोळ करून चहा पाणी पिऊन येऊन राहिलो आणि इथे धुणून राहिलो, सगळे दवाखाना खाली वर इकडे तिकडे सगळं धुंडलं. नंतर एका ठिकाणी माहिती झालं, अमोल का म्हणे, अमोल तर मर्सडी नाही बोले, मुर्दा घर में खतम कर दिए. अरे
तो कधी मारला, किती वाजता मारला, काहीच माहित नाही आम्हाला.
काहीच माहित नाही. त्याच्या नाकातून रक्त, त्याच्या डोळ्यातून रक्त, त्याच्या तोंडातून रक्त, त्याच्या कानातून रक्त. या नाही याला काय मोदीने ऑर्डर दिला का कोणाला गोळ्या मारायच्या? मोदीने ऑर्डर दिला का यांना कोणाला गोळ्या मारायच्या?
शूट करायचं ऑर्डर कोणाला?
एक भी आदमी ड्रेस में नहीं आया. तुम पुलिस वाले है ना, ड्रेस पे आओ ना घर में.
एक पण युनिफॉर्मवर नव्हता.
एक माने एक एक आया था ड्रेस पे, बाकी कोणी ड्रेसवर नाही. तुम्ही ड्युटीवर आल ना, why not going to take uniform? Uniform का घातला नाही शासकात शासनाचा?
प्लस सर्च वॉरंट पण नव्हतं, सर्च वॉरंट पण नव्हतं. त्यांनी आम्हाला कुठलाही पेपर नाही दाखवला सर्च वॉरंट आहे तुमच्या घराचं सर्च करायचं. तरी आम्ही त्यांना कॉपरेट केलं, म्हटलं त्याला पोलीस आहे, ठीक आहे म्हटलं, काय अडचण नाही, करा तुम्ही सर्च.
आपका बहुत त्यांची कुत्तो की
पूर्ण घर दाखवलं मी त्यांना, जितके जितके रूम आहेत सगळं दाखवलं त्यांना, पण काही घरातून त्यांना भेटलं नाही.
सोडणार नाही मग मी न्याय घेतल्याशिवाय सोडणार नाही.
कुठल्याही परिस्थितीत न्याय घेऊ आम्ही. तेव्हा नाही तर उपोषणाला बसून जाऊ, तिथं दिल्लीला जाऊन मोदीच्या पुढे जाऊन बसतो मी.
अ, नक्कीच आपण बघितलं की या ठिकाणी जे आहे अ, अमोल खोतकर याच्या प्रद- अ, परिवाराची प्रतिक्रिया या ठिकाणी आपण बघितलेली आहे आणि आता एन्काउंटर आहे तर नक्कीच याच्यामध्ये इन्क्वायरी सुद्धा पुढच्या होतच राहतील आणि या संदर्भामध्ये आज पोलीस आयुक्तांनी सुद्धा माहिती जी आहे ती दिलेली आहे.
सीबीआय इन्क्वायरी पाहिजे आम्हाला.
लोकमतसाठी अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.